हॅलो, आज आपण बनवतोय गुळाची लापशी. बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला चविष्ट देखील आहे. आपण ही प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी कमी वेळेमध्ये देखील बनते. लापसी म्हणजेच दलिया हे एक ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन स्वीट डिश आहे, जे प्रसाद म्हणून देखील मंदिरांमध्ये दिला जातो. खूप चविष्ट लागतो चवीला. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा गोड पदार्थ तुम्ही घरातील काही पूजेला वगैरे बनवू शकता आणि जेव्हा केव्हा तुम्ही हा पदार्थ बनवून पाहाल तेव्हा मला नक्की कमेंट करून सांगा कसा बनला होता. तर चला पाहूया हा मी बनवला कसा होता. सर्वात आधी मी गॅसवरती कुकर तापत ठेवला आहे. यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धी वाटी तूप. सध्या मी अर्ध्या वाटीला थोडंसं कमीच तूप यामध्ये ॲड केलं आहे. नंतर मला थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन थोडंसं तूप ॲड करून असं पूर्ण अर्धी वाटी तूप मी यामध्ये वापरलं आहे. नंतर यामध्ये एक वाटी लापसी म्हणजेच दलिया टाकून चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. खूप इझी रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. ही जी लापसी आहे ती गव्हापासून बनवली जाते. हे खूप हेल्दी स्वीट आहे जे तुम्ही गिल्ट फ्री खाऊ शकता. ही लापसी भाजण्यासाठी 7-8 ते 9 मिनिटे सहज लागतात. तर इकडे तुम्ही पाहू शकता आपली लापसी किती छान क्रिस्पी दिसत आहे, जे रवाळ दिसत आहे. याचाच अर्थ ही छान भाजली गेली आणि याचा एक स्मेल घरात येत आहे. तर मी इकडे 1.5 ग्लास पाणी वापरलं आहे. यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. मी जी वाटी घेतली आहे त्याने साधारण 3 वाट्या पाणी यामध्ये मी ॲड केलं आहे आणि शक्यतो पाणी गरम पाणी यामध्ये वापरायचं आहे, थंड पाणी घालू नका. याला आपण मिक्स करून घेऊया आणि याच्या 4 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत.
कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण एका साईडला ड्रायफ्रूट्स थोड्या तुपावर भाजून घेऊया. इकडे ड्रायफ्रूट्स आपले भाजून झाले आहेत आणि कुकर देखील आपला 4 शिट्ट्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता आपली लापसी किती छान शिजली आहे. तर यामध्ये मी ॲड केला 1 वाटी गूळ. आता मला गोड फार आवडत नाही, त्यामुळे मी इकडे एकच वाटी गूळ घातलेला आहे. तुम्हाला थोडं गोड खाण्याची सवय असेल तर 1.5 किंवा 2 वाट्या तुम्ही यामध्ये गूळ ॲड करू शकता. इकडे मला फार गोड आवडत नाही, त्यामुळे मी एकच वाटी गूळ यामध्ये घातला आहे. तर गूळ घातल्यानंतर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे, एकदम पातळ. तर याला छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला आता ॲड करायचं आहे खोबर आणि थोडीशी इलायची पूड. त्याचबरोबर जे आपण तुपावरती परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते देखील यामध्ये ॲड करून घेऊया. बडीसोप मी नंतर घातली होती, तुम्ही बडीसोप तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये ॲड करू शकता, त्याने देखील खूप छान चव याला येते. तर असंच झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता लापसी किती छान बनली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लापसी बनवून पहा आणि तुम्हाला जर का आवडली तर माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की कशी बनली होती. तर इकडे तुम्ही पाहू शकता आपली लापसी थोडीशी थंड झाल्यानंतर किती छान दिसत आहे. आता याला आपण एका सर्विंग बॉलमध्ये काढून घेऊया. एक वाटीमध्ये भरपूर लापसी बनली होती. मी ही नेहमी बनवते, मला फार आवडते. खूप सिंपल परंतु खूपच टेस्टी रेसिपी आहे ही. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढे असेच सुंदर व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येईन. माझा व्हिडिओ तुम्ही अगदी लास्टपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.